खाण्याचे पाच प्रमुख फायदे, तो कसा घ्यावा? सगळ्यात पहिलं म्हणजेच हा अग्निदीपन पाचक सांगितलेला आहे, त्यामुळेच भूक सुधारते आणि घेतलेल्या अन्नाचं पचनही व्यवस्थित होतं. दुसरं म्हणजेच वातानुलोमन, शरीरातील अतिरिक्त गॅस बाहेर काढणारा, वात बाहेर काढणारा, त्यामुळेच पोटदुखी, सांधेदुखीमध्येही उपयुक्त. तिसरं म्हणजेच कृमिघ्न, पोटातील जंत कमी करतो, त्यामुळे लहान मुलांना देखील ओवा आणि गूळ मिक्स करून सकाळी उपाशीपोटी सलग एकवीस दिवस दिलं तर नक्कीच फायदा होतो. चौथं म्हणजे शूलप्रशमनम, शरीरामध्ये कुठेही वेदना असेल तर ती कमी करणारा. पाचवं म्हणजेच उष्ण असल्यामुळे कफदोष कमी करून सतत होणारी सर्दी, खोकला, दमा यामध्येही उपयुक्त. कच्चा ओवा चिमूटभर फक्त दोन्ही वेळच्या जेवणानंतर चावून खावरून गरम पाणी प्या किंवा ओव्याचा काढा, एक कपभर गरम पाणी, त्यामध्ये अर्धा ते पाव चमचा कच्चा ओवा टाका, पाण्याला चांगली उकळी आणून ते पाणी रात्रीच्या जेवणानंतर गरम गरम घेतलं तर नक्कीच फायदा होतो.